पाचोरा नगरपरिषद प्रशासनातर्फे मोकाट गुराढोरांवर कार्यवाही सुरू. नागरिकांनी त्यांच्या मालकीची जनावरे खाजगी जागेत बांधून ठेवावेत. मुख्याधिकारी श्री मंगेश देवरे यांचे आवाहन. पाचोरा जळगाव नगरपरिषद क्षेत्रातील रहदारीस अडथळा निर्माण करणारे मोकाट गुरेढोरे यांचेवर नागरिकांच्या प्राप्त तक्रारीच्या अनुषंगाने दिनांक पंचवीस जुलै गुरुवार रोजी मुख्याधिकारी श्री मंगेश देवरे पाचोरा नगरपरिषद यांचे मार्गदर्शनाखाली नगरपरिषद पथकामार्फत कार्यवाही सुरू करण्यात आली आहे. सदर कार्यवाहीत विविध ठिकाणाहून एकूण अकरा मोकाट गुरेढोरे पकडून कोंडवड्यात टाकली आहेत. शहरातील नागरिकांनी आपल्या मालकीची गुरेढोरे शहरात मोकाट न सोडता आपल्या खाजगी जागेत बांधून ठेवावीत. मोकाट गुरेढोरे रस्त्यावर दिसल्यास जप्त करण्यात येऊन गुरेढोरे मालकांवर दंडात्मक स्वरूपाची कार्यवाही करण्यात येईल. तसेच गुरे मालकांवर गरज भासल्यास कायदेशीर कार्यवाही करण्यात येईल व जप्तीची कार्यवाही सतत पुढे सुरू राहील याची गुरेढोरे मालकांनी नोंद घ्यावी. सदर कार्यवाहीमध्ये तुषार नकवाल स्वच्छता निरीक्षक, अनिल पाटील, राजू लहा लहासे, आकाश खैरनार, विशाल पवार, गोविंदा पारो पारोचे, सुशील सोनवणे, तेजस सोपे, कैलास फतरोड, विशाल खरारे, दीपक ब्राह्मणे यांचा सहभाग होता. रिपोर्टर आबा सूर्यवंशी.